SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
स्टार वन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इरफान पठाण यांना नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्यातर्फे सन्मानित करण्यात आले. शांत, संयमी, सामाजिक बांधिलकी जपणारे, सर्वांना कायद्याच्या चौकटीत मदत करणारे व आनंदी व्यक्तिमत्व असलेले इरफान पठाण यांच्या कामाची पण दखल घेत माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. इरफान पठाण यांनी अनेक भ्रष्टाचार उघडकीस आणले आहे. लोकप्रिय असलेले पठाण यांना पुढील भविष्यातील उज्ज्वल कारकीर्दकरिता खूप खूप शुभेच्छा.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.